नमस्कार, कसे आहात सर्व? चला तर आज आपल्याला बनवायची सोयाबीनची भाजी. मस्तपैकी कांद्यावर सोयाबीनची भाजी बनवायची आहे. इथे मी सोयाबीन थोडंसं भिजत ठेवला होता. एक पंधरा ते वीस मिनटासाठी मी सोयाबीन भिजत ठेवलं आहे. अर्धा टमॅटो घेतले आणि दोन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत. बारीक आडवे उभे कापून घेतलेले आहेत. ते कढई तापत ठेवले, कढईत तेल टाकलेले आहे. आता आपल्याला तेल तापल्यावरती टाकायचं आहे थोडंसं जिरा, मोहरी. हे पहा, तेलही छान तापलेलं आहे, जिरा मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता आपण टाकूयात कांदा. कांदा छान परतून घ्यायचा आहे. एकदा हलवून घ्या आणि छान आपण दोन मिनटासाठी दोन ते तीन मिनटं कांदा परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण सोयाबीन पाण्यातून घट्ट पिळून बाहेर काढून ठेवायचे. ते पाणी ठेवायचं नाही आहे सोयाबीनमध्ये. मी ते सोयाबीन दहा ते पंधरा मिनटासाठी भिजत ठेवले होते आणि दोन ते तीन पाण्याने चांगले स्वच्छ धुवूनही घेतलेले आहे. आपला कांदाही छान परतते. एकदा कांदा आपण हलवून घेऊयात, आलटी पलटी मस्तपैकी करून घेऊयात. आता टाकूयात टमॅटो. टमॅटो इथे मी अर्धा घेतलेला आहे, तुम्ही टमॅटो नाही टाकला तरी चालतोय. मस्त सुकटीची भा चटणी होते तशी आपल्याला सोयाबीनची भाजी करायची सुकी. चवीनुसार मीठ, टमॅटो आणि कांदा जरा चांगला शिजण्यासाठी आपल्याला टाकायचे मीठ. हे पहा, कलरही छान आलेला आहे कांदा टमॅटोला. आता आपण मसाले टाकून घेऊयात. तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. इथे मी घाटी मसाला टाकला आहे, थोडासा घरचा लाल तिखट मसाला आणि कांदा लसूण मसाला टाकला आहे, थोडीशी चिमूटभर हळद आणि अर्धा चमचा धना पावडर टाकला आहे. आता आपण मसाले एकत्र मिक्स करून घेऊयात. आता आपण सोयाबीन टाकून घेऊयात. ही छोटी दोन प्रकारचे सोयाबीन येतात. ही छोटी साईजची सोयाबीन आहे, मोठी साईजची खूप मोठे असतात आणि सुकी भाजी वगैरे अशी करायची असेल तर आपल्याला मोठी साईजची मग ते सोयाबीन भिजवल्यानंतर तोडायला लागते मध्येच. आता आपल्याला थोडंसं पाणी टाकायचे आणि एक छान पाच मिनटासाठी वाफ काढून घ्यायची. अगदी दहा ते पं दहाच मिनटात भाजी बनणारी आहे. फक्त दहा मिनिट दहा ते पंधरा मिनटं अगोदर सोयाबीन भिजत ठेवायला लागतो. खूप दिवस झाले मोठा व्हिडिओ मी अपलोड केला नव्हता, वेळच भेटत नाही कारण आता डब्बेही चालू झालेले आहेत मायमाचे आणि असे मेसचे डबे चालू झालेले आहेत. हे पहा, छान मस्त कलरही छान आलेला आहे आणि वाफही छान निघलेली आहे. परत दोन मिनटासाठी आपण झाकण ठेवायचं आहे. चला तर दोन मिनटं झालेले आहे, आपली भाजी तयार आहे बनवून.
एकत्र मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला आता वरतून टाकायची थोडीशी कोथिंबीर. कशी वाटली माझी रेसिपी सोयाबीनच्या भाजीची नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.